एक्सक्यूज मी, एक पेरी पेरी फ्रेंच फ्राईज आणि पाच कोल्ड कॉफी.
तुम्हाला पण काही घ्यायचंय का अजून?
नाही, बस.
काही घ्यायचंय का? ए, तुला काही घ्यायचंय का?
नाही.
ठीक आहे. हा, घ्या. ते का रे, तुझी कॉफी का माझ्याकडे सरकवतो?
नकोय मला.
का, काय झालंय? तू काय एवढा शांत आहेस? तू मगाशी पण काही बोलला नाही.
काय नाही झालं मला. नकोय मला.
आता पण बोलशील
काय
काय झालं?
तर. तू बोलल्याशिवाय आम्हाला कसं काय समजणार की काय होतंय, काय नाही होतंय?
काय झालं?
नकोय मला.
काय झालं साई?
काय झालं साहिल?
काय झालं?
प्लीज सांग साहिल.
6 महिने झाले यार, तन्मयशिवाय कॅफेमध्ये बसणं खूप विचित्र वाटतंय. आपल्यातली ती एक जागा कायम रिकामीच राहील.